दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. माढा आणि solapurloksabha मतदारसंघाकरता म्हणून आता मतमोजणी सुरू झालेली आहे. जवळपास तीन फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाली असून madhaloksabha मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे दहा हजार पाचशे दोन मतांनी आघाडीवर आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार हे या मतदारसंघामध्ये पिछाडीवर चाललेले आहेत. या मतदारसंघात तुतारी चाललेली आहे असा कयास अंदाज सर्वांनीच बांधला होता. मात्र आता निवडणुकीच्या निकालामध्ये सुद्धा याचे स्पष्ट पडसाद दिसत आहेत. फलटणमध्ये सुद्धा मोहिते पाटील यांना तीनशे त्रेचाळीस मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे. फलटण हा जो भाग आहे तो रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र तिथे सुद्धा मोहिते पाटील यांनी लीड घेतलेला आहे. पहिल्यापासूनच मोहिते पाटील हे या मतदारसंघामध्ये आघाडीवर आहेत. त्यांच्या समर्थकांमध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. दुसरीकडे solapurloksabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी सुद्धा जवळपास एकवीस हजार मतांची आघाडी घेतलेली आहे. एकवीस हजार सदुसष्ट मत जी आघाडी त्यांना मिळालेली आहे. काँग-, भाजपचे राम सातपुते हे सध्या या मतदारसंघामध्ये पिछाडीवर आहेत. pandharpur भागातलं मतदान मोजलं गेलं, सुरुवातीला जे मोजलं गेलं त्यात सुद्धा प्रणिती शिंदे यांना मताधिक्य मिळताना दिसत आहे. दोन फेऱ्यांची मतमोजणी झालेली आहे आणि सध्या मतमोजणी सोलापूरच्या रामवाडी गोदामामध्ये सुरू आहे. सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवातीला पोस्टल बॅलेट मोजली गेली आणि आता ई व्ही एम मशीनद्वारे सध्या मतं मोजण्यात आलेली मतमोजणी सुरू करण्यात आलेली आहे.